मला एक पप्पी दे ना गडे, अरे जवळ ये ना गडे, मला एक पप्पी दे ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक पप्पी दे ना गडे.
तुझ्या फार कातडं निघायची पळी आली आणि गडू गडू गडू.
ए मावशी, मला वाटलं एखादा अभंग म्हणतो.
अग जवळ ये ना.
अगं गप ना बाया.
उचलून आपटव दिला. मला वाटलं एखादा अभंग म्हणून देशील.
ये काय होतं
अभंग होता कोणत्या गाथ्यातला?
मामा त्यातला.
तो मात्याचा तिकडे सपाटा कर.
तुला नाही आवडलं की किती भारी होत.
काय म्हणत होती सांग बरं. म्हण म्हण.
नको सांगू नको तू नको तू आवड.
मावशी, 16,000 रिक्षा गवळींचा मेळा मावशी जमून आला तुझ्या वाड्याशी.
आहो आहो हा.
तू आम्ही एवढ्या वेळचा आवाज, तू घरामध्ये काय करत होती?
काय सांगू बाई तुला, तुमच्या काकाला पाहिजे होते ना.
काय ग?
माझा 1 लिटरचा उकाडा.
ए मावशी, मग 2 लिटरचा उकाडा.
बावळट आहे.
काय झालं?
बाई तुमच्या काका आजारी औषध मग
औषध पाहिजे होती. मावशी, पुरीने काय माल घेतला काय नाही पटकन विचारून घे.
लगेच. चला एक नंबर. बाई तू घेतलं काय घेतले काय?
मावशी, मी माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ, 3 माठ घेतले मावशी.
हो. पहिल्या माठात बाई, दुसऱ्या माठात, तिसऱ्या माठात.
दही, दूध, खाली शिरा.
बरं बरं, असेल असेल.
मावशी, नवऱ्याच्या नावाने शिंगार, कपाळी टिकली, गळ्यात मणी मंगळसूत्र, हात भरून बांगड्या, कमरेला कमरपट्टा, पायी पैंजण, बोटात जोडवे.
आहो. काय केला बाई? कंपाळी लावली बाई टिकली, ते सुद्धा घातलं, हात भरून बांगड्या बाई, कमरेला कमर बट्टा बाई, ते सुद्धा घातले बाई.
मावशी, येते येते बघ साडी घेतली.
हा. काय तुझ्या साडीचं नाव?
मावशी, माझ्या साडीचं नाव सिलसिला.
आओ. हा. सोडून टाक तिला.
ए! मावशी, तुझ्या पण साडीचं काहीतरी नाव असेल.
आओ. नाही नाही काय नाही. झाली का तयारी तुझी?
झाली.
चला 2 नंबर.
टाटा.
हा मार थोडं वय माग. चला. काय करतेस तू? कुच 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 काय कसं? तूच तूच बाई तू घेतले काय घेतले काय?
मला विचारलं, मला वाटतं मला विचारलं काय.
हा. तो बॉक्स उचल मार डोक्यात टाक. हा? काय करू?
असेल असेल. आता ते ड्रेस बरोबर का? बाई, तू घेतलं काय नसते काय?
हा. ए मावशी, आज घेतलं मी मोठ्या लोकांचा हलवा.
हो. असं. आपले सगळे कांदे वांगी सगळे गिऱ्हाईक इकडे. थांब जरा. हा, तू घेतला बाई, घेतला. जाऊ दे, मरू दे. घेतला.
ए मावशी, बघ माझ्या साडीचं नाव.
हो. काय वा?
माझ्या साडीचं नाव पत्री धिंगाणा.
हा. असेल असेल.
मावशी, तसं बी तो साडीचं बिळा.
हा. मग आहे ना, काय पाय ना. हे घेऊन राहू. बाई, काय तुझ्या साडीचं नाव?
पत्री धिंगाणा.
तसंच आहे माझ्या साडीचं नाव.
काय ग?
तसंच आहे ना बाई.
काय ग?
चापरात धिंगाणा.
ए ए मावशी, झाली बा तयारी, चालली बाजार.
आहो. झाली का? चला ती नंबर. अरे मी पाहत होते. ए बाई, अगं तू घेतली काय नेसली काय?
हा. मला विचारलं?
हा.
मला वाटलं मलाच विचारलं.
अगं तुला विचारलं, सांग पटकन.
तेव्हा तुला घ्यायला गाडी आली.
नको नको. ये ना. बाई, तू घेतलं काय नेसली काय?
हा?
हो.
मावशी, मी माल घेतला ना.
कोणता?
श्रीखंड.
श्रीखंड. साडी का बाई?
माझ्या साडीच नाव.
काय वा? पाहू दे. बाय, नवी चांगली दिसते आहे ना तो.
महिने बस. ऐ!
वास आला बाई तिचा.
शंभर पुसला शी हे.
असा कसा वास तो?
सेंट आहे सेंट.
शेंटो.
हा.
कोणता शेंट हा?
तुला माहित नाही का?
नाही ना.
माझ्या सेंटचं नाव माहित नाही?
काय आहे?
फॉग.
मग आम्हाला नव्हता फॉगान बॉग पहिला. हा आय, आम्ही शेंट नव्हतो मारे.
ए!
हा एकदाच वास येतो.
एवढा कसा आहे?
मग नुसता मुत्राला मुत्राला.
ए! बारीक पोरगी माझ्याकडे.
तुझ्याकडे का?
हा, माझी. हा. ती पाय गाडी.
मग साडी का? असेल असेल.
हा.
त्याच्यामुळे त्रास झाला वाटतं.
नाही, ते सेंट आहे.
बाई, काय तुझ्या साडी नाव?
माझ्या साडीच नाव तुला माहित नाही?
काय? नाही ना.
माझ्या साडीच नाव आहे ना मैंने प्यार किया.
कधी? अच्छा, ए. अरे नवीन फॅशन, ये नवीन कंपनी की. काय तुझ्या साडी नाव?
मैंने प्यार किया.
कंपनी कुठं विचार कर. नाही असेल तिची कुठंतरी कंपनी.
नाही नाही नाही, असं तुम्हाला कंपनी सांग काय करायचंय?
कुठं का असेल असेल. साडीची कंपनी म्हणल्यावर इकडे इकडे तिकडे नाही भेटत ती साडी.
माझ्या साडीचं नाव आहे ते. इथं तिथं नाही भेटत फक्त कुठं ए, गप्प आहे.
साडी म्हणजे इकडे नाही भेटत ती कंपनी.
शांत बस. माझ्या साडीचं नाव मैंने प्यार किया.
असं आहे का? असेल असेल बाई.
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
हा?
तुझ्या साडीचं नाव
तुला पाहिजे का? पाहून घे धर.
दाख.
या बाई, तेवढीच आहे, जर फाडली तर मला जाऊन जाऊ देणार नाही. तोंड लवकर.
ए,
ए
तिच्या साडीत नाव काय?
साडीचं सूत पाहू दे ना मला.
हा.
किती छान साडी ग.
अरे बापरे.
किती बारीक घडी होती ग त्याची.
मग लय बारीक हा. काय बोलते का? नाही म्हणे सुत पाहू दे ना, फाशी देऊ राहिली. काय तुझ्या साडीत नाव?
मैंने प्यार किया.
तसं ते माझ्या साडीत नाव.
काय?
महिने सुद्धा बाई.
वरड आलं पाहिजे ते बिरड.
अगं, काय तुझ्या साडीत नाव?
मैंने प्यार किया.
तसं ते माझ्या साडीत नाव.
काय?
तिच्या काय हो?
मैंने प्यार किया.
तसं ते ना मग.
काय?
तिच्या काय आहे?
मैंने प्यार किया.
तसं ते माझ्या साडीत नाव.
काय?
तिच्या काय आहे?
Cooler fridge.
काय तुझ्या साडीत नाव?
मैंने प्यार किया.
तसं ते माझ्या साडीत नाव.
काय?
महिने सुद्धा बाई.
असं काय?
साडी साडी.
असं काय मग?
नवीन स्टाईल. काय ते काय? कापला. कुठलं नाही.
तुला तिकडे जायलाच पण लावतो.
तो साडी नाव काय मग?
मैंने प्यार किया.
तसं ते ना मग.
काय ग?
माझ्या साडीत नाव.
काय?
महिने सुद्धा बाई.
कस काय चालत?
तयारी तू आली. गोड्या मग काय टांग्या मागून आले तू. काय तुझ्या साडीत नाव?
मैंने प्यार किया.
तसं ते माझ्या साडीत नाव.
काय?
महिने सुद्धा बाई. महिने सुद्धा गा बाई.
येऊन ते कोण आली?
काय तुझ्या साडीत नाव?
मैंने प्यार किया.
तसं ते ना मग.
काय?
महिने सुद्धा बाई लफडा किया.
करायचे लफडे कर ना.
ते साडीत नाव तसं मग.
मावशी, झाली तयारी? चला बाजारी. अय, इकडे तू. अशी इकडे उभी राह बरं. तिला विचारलं, हिला विचारलं, तू चालली.
आ, खाली. आ, आ, कुठाली, आ, थांब ना.
तू एवढ्याला विचारते, तू तरी जाण्या गावडी एवढी तशी.
मला वाटतं विसरले.
विसरली.
आ, घ्या अजून एक. हा हा, बस कॉल करून सकाळी जाता सुद्धा येत नाही. हा. नाही.
तू नेसली काय घेतलं काय?
एकदम साधं सोपं.
काय ग?
एकदम साधं सोपं.
काय?
बाई साडी नेसली उपरवट्या.
साडी नेसली मावशी उंबरवाट्या मावशी. अय, काय पाहू राहिली?
साडी नेसली उपरवट्या.
ही कोणती स्टाईल आहे का?
पदर घेते ना.
मावशी, ए मावशी, साडी नेसली उपरवट्या.
इकडे करता घेतल्या बाई काचाळी गोट्या. या गोट्या.
कोणता गोट्या?
नाही नाही, तू जाऊ दे. पण गोट्या इकावं लागायच्या ना बाई. पहिले 1 रुपयाला 16 गोट्या यायच्या.
मावशी, 1 रुपयाला?
16 गोट्या यायच्या, 16.
आणि आता ग?
आता दोनच येते. पाच पैसे बंद झाले का?
असं गाव बोलायचं.
मग.
झाली तयारी?
हा, झाले.
चला बाई. बाई चला गे बाई चला.
बाई चला ग बाई चला.
बाई.